काळम्मावाडी योजनेतील पुईखडी फिल्टर हाऊसच्या नियमित देखभाल दुरुस्तीचं काम सहा नोव्हेंबर रोजी होणार आहे. त्यामध्ये साळोखेनगर टाकीच्या मुख्य गुरुत्व वाहिनीवरील व्हॉल्व्ह बसवण्यात येणार आहे. त्यामुळं Kolhapur शहरातील ए आणि बी वॉर्डचा पाणी पुरवठा गुरुवारी बंद राहणार आहे. मात्र ई वॉर्ड आणि बालिंगा योजनेवर अवलंबून असणाऱ्या सी आणि डी वॉर्डमध्ये पाणी पुरवठा सुरू राहणार आहे. Kolhapur शहराला काळम्मावाडी योजनेतून पाणी पुरवठा केला जातो. या योजनेतील साळोखेनगर टाकीच्या मुख्य गुरुत्व वाहिनीवरील व्हॉल्व्ह सहा नोव्हेंबर रोजी बसवण्यात येणार आहे. तसंच जुनी आपटेनगर टाकी कायमस्वरूपी बंद करण्यासाठी टाकीचं इन आणि आउटलेट कनेक्शनही बंद करण्यात येणार आहे. त्यामुळं या योजनेवर अवलंबून असणाऱ्या शहरातील ए, बी वॉर्ड आणि संलग्नित उपनगरं आणि ग्रामीण भागातील नागरिकांना सहा नोव्हेंबर रोजी पाणी पुरवठा होणार नाही. काळम्मावाडी योजनेवरील संपूर्ण ई वॉर्ड आणि बालिंगा योजनेवर अवलंबून असणाऱ्या सी आणि डी वॉर्डमध्ये पाणी पुरवठा सुरू राहणार आहे. त्याचबरोबर आवश्यकतेनुसार शिंगणापूरमधून कसबा बावडा फिल्टरकडून कसबा बावडा, ताराबाई पार्क आणि कावळा नाका परिसरातील नागरिकांचाही पाणी पुरवठा सुरू राहणार आहे. गुरुवारी संपूर्ण ए बी वॉर्डातील पुईखडी परिसर, नाना पाटील नगर, कणेरकर नगर, बोंद्रे नगर, साने गुरुजी वसाहत, आपटेनगर टाकी परिसर, नवीन वाशीनाका, साळोखे नगर, राजीव गांधी वसाहत या भागात पाणी येणार नाही. तसंच तपोवन, देवकर पाणंद, संभाजीनगर स्टँड परिसर, नाळे colony, Ramanand Nagar, Raigad colony, Jaragnagar, Shenda park, R K Nagar, Bharati Vidyapeeth, Sambhajinagar, संपूर्ण शिवाजी पेठ, संपूर्ण मंगळवार पेठ, मंगेशकर नगर, महालक्ष्मी नगर, सरनाईक वसाहत, नेहरू नगर, वाय पी पवार नगर, जवाहर नगर आणि संलग्नित ग्रामीण भाग आणि परिसरात पाणी पुरवठा होणार नाही. या कालावधीत टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. संबंधित भागातील नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन महापालिकेनं केलंय.